आदरणीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सर्व ज्योतिषप्रेमी, मी इथे फक्त शुभेच्छा द्यायला आलो आहे. खरं तर अधिवेशन घ्यावं की नाही सासवडसारख्या ठिकाणी हे कदाचित कांबळे मॅडमांना आठवत असेल. अगदी सूर्य म्हणजे जवळजवळ त्याला 2 वर्ष झाली असतील तेव्हा आमची चर्चा झाली. मी म्हटलं जरूर घ्या, पण अधिवेशनाचे काही प्रॉस अँड कॉन्स काय आहेत ते आपण चर्चा करू. आणि त्यानंतर आमची अनेक वेळा चर्चा झाली आणि आज त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. अतिशय उपस्थिती चांगली आहे. व्यासपीठावर मान्यवर सगळे उपस्थित आहेत. भगरे गुरुजी विशेष करून इथे आलेले आहेत. तर कांबळे मॅडमची जी मेहनत आहे ती फळाला आलेली आहे आणि उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यात आम्ही त्यांच्याबरोबर आहोतच, याच्या पुढच्या कार्यात पण आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर असू. त्यामुळे अशी त्यांनी धाडसी पावलं उचलावी आणि त्यांना यश नक्की मिळेल. पुन्हा एकदा त्यांना भविष्यकाळासाठी मी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. Thank you.
खूप खूप धन्यवाद सुखटणकर सर.